चिखलदरा तालुक्यातील सावरा गावात शेतकरी भैयालाल कासदेकर यांच्या घरासमोर असलेल्या गोठ्यात अचानक बिबट दाखल होऊन वासराची शिकार केली आहे. या घटनेने चिखलदरा तालुक्यात भीतीचे वातावरण पसरले आहे. वनविभाग अधिकारी दाखल होऊन आधी गावात वाघ असल्याची चर्चा दिसून आली, मात्र वनविभागाने घेतलेल्या पगवर बिबटचे चिन्ह आढळून आले आहे.
मेळघाट व्याघ्र प्रकल्पाअंतर्गत येणाऱ्या चिखलदरा तालुक्यातील सावरा गावात पाच मेच्या रात्री वाघाने गोठ्यात असलेल्या गाय आणि वासरावर हल्ला केलाय. येथील भैयालाल शिकारी कासदेकर यांच्या घरासमोर असलेल्या गोठ्यातील गाय व वासराला अचानक हल्ला करून पसार झाला. पहाटेच्या वेळी गाय अर्धी खाल्ल्याचे चित्र आजूबाजूच्या लोकांनी पाहिल्याने भैयालाल कासदेकर यांना तातडीने नुकसान भरपाई देण्याची मागणी केली आहे. मेळघाट व्याघ्र प्रकल्पाच्या गुगामल आणि सिपना वन्यजीव विभागाच्या पथकाने चिखलदरा येथील सावरा गावात वाघाच्या पायाचे ठसे आढळून आल्याच्या घटनेचा पंचनामा केला असता बिबटचे पाय आढळून आल्याने शंकेवर पूर्णविराम लागलाय. बिबटने केलेल्या हल्ल्यात कासदेकर यांचे मोठे नुकसान झाले आहे.